नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सध्या धुरंधर हा चित्रपट चांगलाच भरपूर गाजत आहे. त्याची अक्षय खन्नाची एंट्री आणि त्याचं म्युझिक आणि गाणं हे चांगलंच फेमस होत आहे. आणि 2025 साल हे अक्षय खन्नासाठी अगदी सुवर्ण वर्ष म्हणायला हरकत नाही. असे त्याच्या कुंडलीमध्ये कोणते योग आहेत आणि वयाची 50 पूर्ण केली आणि तरीसुद्धा अजूनही असा हा अभिनेता, धुरंधर अभिनेता अविवाहित आहे. हे असण्याचं कारण त्याच्या कुंडलीमध्ये काय आहे हे आपण बघायचं आहे. पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि याशिवाय तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही जर प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला प्रश्न WhatsAppला पाठवू शकता, आमच्याशी संपर्क करू शकता. 9822119472 हा नंबर आपला WhatsApp क्रमांक आहे, तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क करू शकता. वेळ न घालवता आपण विषयाकडे वळूया. 28 मार्च 1975 साली त्यांचा जन्म झालाय. शुक्रवार होता आणि मुंबई येथे त्यावेळी जन्म झालेला आहे. आणि त्यावेळेला दिवसभर कन्या राशीमध्ये चंद्र होता, म्हणजे कन्या रास ही त्यांची फिक्स रास आहे हे आपल्याला गॅरंटेड. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी पहिल्या स्थानामध्ये इथे चंद्र लिहिलेला आहे. कुंडली काय सांगते बघूया आपण. चंद्र आणि प्लुटो कन्या राशीमध्ये आहेत. तूळ राशीमध्ये हर्षल हा वक्री आहे. वृश्चिक राशीमध्ये राहू आणि नेपच्यून आहेत कुंडलीमध्ये. मकर राशीमध्ये मंगळ उच्चेचा आहे. कुंभ राशीमध्ये बुध हा आहे राशी कुंडलीमध्ये 6व्या स्थानामध्ये. मीन राशीमध्ये गुरु आणि रवी आहेत. गुरु हा मीन राशीमध्ये स्वराशीचा समजला जातो आणि रवी हा त्याच्याबरोबर युती करत आहे मीन राशीमध्ये. आपल्याला माहिती आहे रवी चांगला असणे म्हणजे रवी बरोबर गुरु असणे म्हणजे एका मोठ्या थोर लोकांच्या घरामध्ये अशा लोकांचा जन्म होत असतो. विनोद खन्नाचा मुलगा अक्षय खन्ना आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि जरी सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आला असला अक्षय खन्ना, तरी सुद्धा वयाच्या 5व्या वर्षीच त्याच्या वडिलांनी संसारातून अलिप्त होऊन ओशोंच्या कडे शरण गेले होते.
पुन्हा 10 वर्षानंतर ते पुन्हा म्हणजे काम करण्यासाठी पुन्हा ते कार्यरत झाले होते. यामधल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्याला अत्यंत म्हणजे वडिलांचं सुख मिळालेलं नाही आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा विनोद खन्नांनी दुसरं सुद्धा लग्न केलेलं आहे. तर ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्याच्यातून सुद्धा काही त्यांना अडचणी यातून झालेल्या आहेत आणि जेवढं यश विनोद खन्नाला मिळालं होतं तेवढं यश अक्षय खन्नाला मिळालं नाही, असं हे जास्त करून हे उठवलं गेलेलं आहे आणि ते आतापर्यंत काही प्रमाणामध्ये सत्य सुद्धा होतं. परंतु 2025 साल हे मात्र त्याच्यासाठी अगदी सुवर्ण वर्ष झालेलं आहे. त्यानंतर अविवाहित राहण्याचा योग या ठिकाणी एक असं दाखवतो. मेष राशीमध्ये शुक्र आहे, मंगळाच्या राशीमध्ये शुक्र या ठिकाणी आलेला आहे आणि मंगळ हा मकर राशीमध्ये आहे, म्हणजे उच्च पद्धतीचे त्याला विघ्न लग्नाच्या बाबतीमध्ये आलेले आहेत आणि मंगळ आणि शुक्राचा 90 अंशाचा केंद्र योग यांच्या कुंडलीमध्ये झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी म्हणजे तरुणपण होतं त्यावेळेला करिश्मा कपूर बरोबर ह्यांचं लग्न अगदी 99% ठरत आलं होतं आणि 1% करिश्मा कपूरच्या आईने याच्यामध्ये क्रोध त्याला घातला होता आणि हे ठरत असलेलं लग्न हे त्यावेळी मोडलं होतं. त्याबरोबर ऐश्वर्या राय कपूर बरोबर ऐश्वर्या राय बरोबर सुद्धा या ठिकाणी त्यावेळी म्हणजे चांगलं सूत त्यांचं जमलं होतं, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यांना यश मिळालं नाही. असा हा मंगळ लग्नामध्ये विघ्न नेहमी अशा पद्धतीनं आणत असतो, म्हणजे या कुंडलीमध्ये तरी त्यांनी आणलेला आहे. त्यानंतर आता एक 2025 साल हे त्याच्यासाठी का चांगलं झालेलं आहे हे कारण आहे, या ठिकाणी मिथुन राशीमध्ये शनी आहे, त्याला यश जवळ वयाच्या 50व्या वर्षी थांबावं लागलं यशाची पायरी चढेपर्यंत, परंतु आता या स्थानामधूनच गुरु गोचरणी होत आहे, म्हणजे मिथुन राशीमध्येच गुरु गोचर होत आहे आणि ते राशी कुंडलीच्या 10व्या स्थानामधून होत आहे. त्यामुळं नुसतं म्हणजे ज्यांची रास कन्या आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे अत्यंत शुभ असं हे गुरुचं परिभ्रमण या ठिकाणी आहे गोचरीप्रमाणे. तर त्यांना सुद्धा व्यवसायामध्ये यश मिळण्याची भरपूर शक्यता या ठिकाणी 2025 मध्ये अजूनही 2026 जून पर्यंत हा चान्स भरपूर अशा लोकांना आहे.
त्यामुळे यश मिळण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण गुरु आहे आणि त्याच्या कुंडलीमध्ये गुरु सुद्धा हा चांगला आहे. नो डाऊट पूर्ण डिटेल पत्रिका अभ्यास आपल्याला करायचा जर असेल तर पूर्ण एक तासभर या डिटेल पत्रिकाचा अभ्यास करण्यामध्ये जाईल, परंतु लोकांना समजेल असं सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आमच्याशी संपर्क साधू शकता. मग इथे नंबर लिहिलेला आहे. नमस्कार.